आजारी असल्याचं कारण सांगितलं जात आहे, आपल्यापर्यंत काही माहिती आहे?
काही संपर्क आहे का?
नाही, मला काय माहिती नाही. ते आजारी आहेत का नाहीत याची मला माहिती
पण ते नाराज आहेत, भुजबळ नाराज आहेत, छगन भुजबळ नाराज आहेत, अजित पवार नाराज आहेत
पण ज्या ज्या वेळेला अजित पवार असं काही
नाही.
अजित पवार.
भुजबळ साहेब नाराज आहेत हे आम्ही ऐकवत आहे, बाकीचे कोणी नाराज आहेत याचा मला माहिती नाही.
काही संपर्कात वगैरे आहेत का?
नाही हो, माझ्याकडून संपर्क, माझ्याशी कोणाचा संपर्क नाही.
मात्र ज्या ज्या वेळेला अजित पवार असं काही काळासाठी अज्ञातवासात जातात किंवा संपर्काच्या बाहेर असतात, अचानक आजारी झाल्याचं सांगतात, त्याच्यानंतर महिनाभराने 15 दिवसांनी काहीतरी राजकीय भूकंप होतो. या वेळेला काही तसं घडेल असा आपल्याला अंदाज वाटतो का, किंवा काही वेगळं घडेल असं शक्यता आहे का?
एक पहिलं म्हणजे राजकीय नेत्यांनी अज्ञातवासात गेलं तर त्याची एवढी चर्चा करण्याची गरज नाही. प्रायव्हसीची गरज असते. इतका काळ प्रचार केल्यानंतर 2-3 दिवस कोणी सुट्टी घेतली तर त्याच्याविषयी एवढं अखंड तांडव करणं योग्य असं मला वाटत नाही.
पण इतर नेतेही प्रचारात होते, ते असं काही अज्ञातवासात गेले नाही.
तर त्यांचा चॉईस आहे ना, प्रत्येकाला चॉईस आहे कुठं जाऊन प्रचार करायचा, कुठला प्रचार टाळायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना, त्याला आपण कंपल्शन का करताय?